राज्यातील विधानसभा निवडणुकीची धामधूम अखेर संपली असून निकाल देखील स्पष्ट झाला आहे. राज्यात लोकसभेत असलेल्या यशानंतर महायुतीने जबरदस्त परफॉर्मन्स देत बहुमत मिळवले आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीला मात्र विरोधी पक्षनेता निवडण्यासाठी पुरेसे संख्याबळ देखील मिळवता आलेले नाही. महाविकास आघाडीच्या अनेक बलाढ्य नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला. राज ठाकरे यांच्या मनसे आणि प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला तर राज्यात भोपळाही फोडता आला नाही. यावरून आता शिवसेना उबाठा प्रवक्ते संजय राऊत यांनी मोठे भाष्य केले आहे. राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला मदत करण्याची भूमिका घेतली नसती तर महाराष्ट्रात एक चित्र आशादायक दिसलं असतं. अनेक ठिकाणी भाजपाने त्यांना त्यांचे उमेदवार उभे करायला लावले. त्याचा जो वारसा, जो परिणाम अनेक वर्षे होतोय, त्याचप्रमाणे याही वर्षी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार सांगणारे बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील अनेक ठिकाणी उमेदवार उभे देऊन भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशा प्रकारची भूमिका घेतली. या सगळ्यांचा भविष्यात आपल्याला विचार करावा लागेल आणि खरोखर आपल्याला महाराष्ट्रात काय योगदान द्यायचे असेल तर या महाराष्ट्रातील गुजराती लॉबी विरोधात आम्हाला सगळ्यांना एकत्र यावे लागेल, असे ते म्हणाले. संजय राऊत पुढे म्हणाले, मराठी माणसात फूट पाडण्याचं काम यापुढे कोणी करू नये. मराठी माणूस त्यांना माफ करणार नाही. प्रकाश आंबेडकरांना मारणारा वर्गही मराठी आहे. राष्ट्रवादी शरद पवारांना मारणारा वर्ग मराठी आहे. मनसेला मारणाराही वर्ग मराठी आहे. महाराष्ट्रात कुणीही दुसरी व्यक्ती येऊन मतदान करणार नाही. आम्हाला सगळ्यांना महाराष्ट्र वाचवण्यासाठी गांभीर्याने पावले टाकावी लागतील. कालच्या निकालाला मी निकाल मानत नाही, जनतेचा कौल मानत नाही. त्यांनी जो कौल म्हणून आमच्यासमोर आणला आहे, आम्हाला सगळ्यांना प्रत्येक राजकीय पक्षाला खरोखर महाराष्ट्रावर प्रेम आहे, मराठी माणसाविषयी जास्त प्रेम आहे, अशा सर्वांना गांभीर्याने विचार करून 106 हुतात्म्यांनी जे बलिदान दिलं आहे, हिंदूहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाला जो पाठीचा कणा दिला आहे, त्या कण्यावर लाथ मारून जो कणा तोडण्याचा जो प्रयत्न होतोय, त्यासाठी आम्हा सगळ्यांना एकत्रित बसून विचार करण्याची गरज आहे, असंही संजय राऊत म्हणाले.